रामकृष्ण हरी मंडळी, आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक तुकाराम महाराजांच्या अभंगातील एक ओळी आहे. त्या ओळीवरती आज मी बोलणार आहे. तर ते ओळी आहेत, ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तर याचा अर्थ असा होतो की जे काही आपल्या आयुष्यामध्ये आहे त्या सर्व जे काही घडामोडी होत आहेत किंवा शरीर आहे त्याचं आहे तसा स्वीकार करणे आणि मनामध्ये समाधानी असणे. तर हा अभंगाबद्दल व्हिडिओ करण्यामागचं एक कारण आहे, कारण पाच तारखेला एक पुण्यामधून न्यूज आली की एका महिलेने तिचे वजन कमी करण्यासाठी काहीतरी चरबी काढण्याची शस्त्रक्रिया केली आणि त्याच्यानंतर तिचे कसे आयुष्य उद्ध्वस्त झाले. खरं तर मी सहा तारखेलाच हा व्हिडिओ बनवणार होतो, परंतु थोडंसं कामामुळे मला ते शक्य झालं नाही. तर ही news N D T V मराठीने पूर्ण कव्हर केली होती, त्याबद्दल त्यांचे आभारी आहे. तुम्ही त्यांच्या चॅनलवरती जाऊन ही पूर्ण न्यूज बघू शकता. त्याच्यानंतर त्या व्हिडिओ खाली काही ज्या कमेंट्स आलेल्या होत्या, तर त्या कमेंट्स बघून थोडंसं मला समाधान वाटलं, कारण बरेचसे लोकांनी पॉझिटिव्ह कमेंट्स केले होते की वजन कमी करणे, खूप बारीक होणे, झिरो फिगर अशा कोणत्याही फंदात न पडता आहे तसंच आनंदात जगणे हेच खरं सत्य आहे. छानपणे व्यायाम करा, फिरून या, सक्षम आणि तंदुरुस्त राहा. काही भगिनींनी अशा कमेंट केलेल्या आहेत की सगळ्यांना एकच विनंती आहे की असल्या कसल्याही ग्लॅमरच्या फंदात पडू नका, शरीरासोबत असा खेळ खेळू नका, बारीक दिसावे म्हणून, गोरे दिसावे म्हणून, तरुण तरुण दिसावे म्हणून लोक काहीही क्रीम लावा किंवा कुठलेही ऑप्शन ऑपरेशन करा, सर्जरी करा, अशा कुठल्याही फंदात पडू नका. कमेंट खूप महत्त्वाची वाटली की पैसा असला की लोक काही करायला तयार होतात. पुण्यामध्ये घडलेली ही जी न्यूज आहे ही काही पहिल्यांदाच घडलेली असं नाही, ह्याच्या अगोदर अशा बऱ्याचशा न्यूज आहेत की जिथं वजन कमी करण्याच्या शस्त्रक्रियेमुळे त्या व्यक्तीला आपला जीव गमावा लागला. गुगलच्या फर्स्ट पेजवरती जेवढे न्यूज आलेले आहेत ते घेतलेले आहेत, अशा असंख्य न्यूज आहेत. ही एक न्यूज आहे इंडियन एक्सप्रेसमधली सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसची. वजन कमी करण्याच्या शस्त्रक्रियेसाठी दाखल झालेल्या पुदुचेरीतील व्यक्तीचा मृत्यू. वजन कमी करण्याच्या शस्त्रक्रियेनंतर तीन मुलांची आई तुर्कीमध्ये मरण पावली. याहू न्यूजचे आहे, याहू न्यूजवरती आलेली न्यूज आहे वीस एप्रिल दोन हजार चोवीसची, म्हणजे आता लेटेस्टच आहे. परत एन डी टी व्ही वर्ल्डवरती एक न्यूज आली होती सोळा जानेवारी दोन हजार चोवीस, आत्ताच या वर्षीचीच आहे. पस्तीसाव्या वर्षी मिलाडिस जिसस यांचे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. पोस्ट ऑपरेशनचा इफेक्ट आहे तो. पुण्यातल्या न्यूजबद्दल मला बोलायचं नाही, पण बरेचसे लोकांकडे थोडेसे चार पैसे आले की त्यांना वाटतं की आता आपण, आणि ते जर त्यांच्याकडे जास्त वजन वाढलेलं असेल तर त्यांना असं वाटतं की ठीक आहे आपल्याकडे पैसा आहे, आपण सर्जरी करून म्हणजे आठ दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये दोन तीन दिवसामध्ये पूर्ण वजन कमी करूया सर्जरी करून, तर तो तुमचा निव्वळ गैरसमज आहे. मी तुम्हाला बोलणार आहे मुकेश अंबानीचे सुपुत्र अनंत अंबानीबद्दल. त्यांची स त्यांची प्रॉपर्टी सुमारे सत नऊ हजार सातशे अडतीस अब्ज रुपये ह्याच्यापेक्षाही जास्त आहे. हे आहे दोन हजार चोवीस ऑगस्ट महिन्यामध्ये घेतलेले आकडे आहेत मी हे गुगलवरून. आता मार्केटमध्ये बरेचसे ट्रॅप आलेले आहेत वजन कमी करण्यासाठीचे. म्हणजे असे सापळे लावूनच बसलेले आहेत लोक की तीस दिवसामध्ये वजन कमी करा किंवा दोन आठवड्यामध्ये वजन कमी करा. आता हे पहिल्या पिक्चरमध्ये जर तुम्ही बघितलं की एका माऊली त्यांचा शेप बघितल्यानंतर खूप त्यांचं वजन आहे, परत दहा दिवसामध्ये त्यांचं शेप कसा बदलला किंवा वीस वीस दिवसानंतर त्यांचा शेप कसा बदलला आणि तीस दिवसानंतर त्या माऊली एकदम सडपातळ दिसू लागल्या. दुसऱ्या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता फक्त दोन आठवड्यामध्ये त्या माऊलींचं पूर्ण पोट आत गेलेलं आहे आणि ते पूर्ण फ्लॅट दाखवलेलं आहे. दुसरा सापळा आहे की अमुक ज्यूस घेतल्यानंतर वजन कमी होते किंवा तमुक ज्यूस अमुक ज्यूसबरोबर घेतल्यानंतर वजन कमी होते किंवा उपाशी पोटी हे पिल्यानंतर वजन कमी होते. शंभर टक्के result, fat burning and good night sleep, शांत झोप लागेल आणि तुमचे वजनही कमी होईल. तर असं काहीही नसतंय. वजन कमी करण्यासाठी एकच पर्याय आहेत. तर वजन कमी करण्यासाठी खात्रीशीर उपाय आहेत, अगदी सहज सोपे उपाय आहेत. एक रुपया खर्च नाही त्याच्यासाठी, कोणीही करू शकतो, सामान्य माणूस करू शकतो, श्रीमंत माणूस करू शकतो आणि ते उपाय एकदम सोपे आहेत. पहिला उपाय आहे तो म्हणजे शरीराला जितकं लागतंय तेवढंच खाणे, सा साखर आणि साखरयुक्त पदार्थ कमी खाणे, तळलेले पदार्थ कमी खाणे, पाणी भरपूर पिणे, दररोज व्यायाम करणे आणि कमीत कमी सात ते आठ अशी पुरेशी झोप घेणे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की असं केल्यानं खरंच आमचं वजन कमी होईल का? तर शंभर टक्के कमी होईल, तसे आपल्याकडे पुरावे आहेत. तसे आता तुम्ही बघू शकता या माऊलींचे वजन फक्त दोन वर्षात त्र्याण्णव किलो वजन कमी झालेलं आहे. दोन वर्षामध्ये, दोन आठवड्यामध्ये नाही. आपल्याकडे लगेच हेडलाईन येईल, दोन आठवड्यामध्ये त्र्याण्णव किलो वजन कमी करा. दोन वर्षामध्ये कमी केलेले आहेत. त्यानंतर या दुसऱ्या माऊलींचा फोटो बघू शकता तुम्ही, वजन कमी करायच्या अगोदरचा फोटो आणि नंतरचा फोटो. पंधरा आठवड्यानंतर पंचेचाळीस किलो वजन कमी केलेलं आहे. पंधरा आठवडे, पंधरा दिवस नाही. त्यामुळे कोणतेही वजन कमी करण्यासाठी वगैरे कुठलाही शॉर्टकट नाही आहे. तर हे होते बाहेरील देशातील काही वजन कमी केलेल्या लोकांची नावं, पीपल्स वेबसाईटवरून मिळाली होती मला. आता भारतातील बघायचे झाले तर दंगल पिक्चरसाठी आमिर खानने सत्तावीस किलो वजन कमी केले अशी न्यूज आली होती लोक लोकमत सखीमध्ये, साधारण चौदा जून दोन हजार चोवीसचीच न्यूज आहे. ते वजन काही सर्जरी करून कमी केलेलं नाही किंवा त्याच्याकडे असं आहे का की आमिर खानकडे बाबा लाखभर रुपये नव्हतेच किंवा दोन लाख रुपये नव्हते सर्जरी करण्यासाठी, आपल्याकडेच दोन पैसे आले म्हणजे आपल्याकडेच पैसे आहेत असं आहे का? तर ते वजन कसं कमी केलेलं आहे? व्यायाम करूनच कमी केलेलं आहे. साधारण चार वाजता त्यांच्या न्यूजमध्ये दिलेलं आहे, साधारण चार वाजता व्यायाम सुरू करत होते आणि पंचेचाळीस मिनिट मिनिट कार्डिओ पंच्याहत्तर मिनिटाचं weight ट्रेनिंग, वजन उचलण्याचा ट्रेनिंग असायचं त्यांचं, वॉकिंग, रनिंग, हा पूर्ण वर्कआउट करून आणि आहारावरती नियंत्रण ठेवून त्यांनी वजन कमी केलेलं आहे. म्हणून तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जसं आहे तसं शरीराला स्वीकार करा आणि समाधानी राहा. रामकृष्ण हरी.